येताना आता भाजीपाला आणला, कढीपत्ता भेटला पण थोडं सुकलेलंच आहे आता, ठीक आहे चालायचं. त्यानंतर कांदे आणले, कांदे वीस रुपये किलो. आता आमच्या घरी इतके कांदे आहेत ना की आयरन भरलेली आहे, पण आता काय करणार, गावी कोण जाणार आहे आता आणायला. तर ठीक आहे, दोन कांदे काढून, दोन तीन कांदे काढून घेते. भुर्जी करायची म्हणलं आता कांदा पाहिजेच. विकीला म्हणलं होतं की कांदा कट करून ठेव, पण त्यांनी काही केला नाही. आता शेवटी रडायची पाळी माझ्यावरच आहे, मलाच कट करावा लागणार आहे. ठीक आहे चला आता घेते कट करून. काय नो ऑप्शन. मला वाटतं कमीत कमी ना तीन चार महिन्यांनी घरात भुर्जी होत असेल. भरपूर दिवस झाले मी भुर्जी बनवली नाही. खरं तर नॉनव्हेज मी जास्त नॉनव्हेज म्हणायचा प्रश्नच नाही, कारण चिकन वगैरे मी तसं घरात बनवत नाही, दीदीकडेच असतं, दीदीच बनवते तसं. असं ट्रायपॉड हलतंय का कळत नाही मला, बघावं लागेल आता सध्या. जाऊ द्या, घेते पटकन कांदा कट करून. नॉनव्हेज असेल तर ना वेदा पण दीदीकडेच असतो, आणि मग मी पण, मी तर जास्त कधी खातच नाही, आत्ता अलीकडे खायला लागले, ते पण जरा थोडा फिजिकली इश्यू सांगितला म्हणून, मेडिकल इश्यू आहे थोडा, तर त्यासाठी खावं लागते. तर ठीक आहे आता चालायचं, नाही म्हटलं तरी कधीतरी होतं खाणं, पण ते पण एक पीस नाही, फक्त रस्सा. आता कधी सवय लागन ती लागू, पण अजून तर नाही लागलेली. तर ठीक आहे चालायचा हा पुढचा भाग बघूयात आता कसं होतंय. ह्या सर्दीने एक मला खूप वैताग आणलाय, नको नको केलंय. आणि त्यातून काल रात्री मी आईस्क्रीम खाल्ली, म्हणजे काय चालायचं. आता कटिंग तर करून झाली, आता विकी आल्यावरती फोडणी देईन, मी इथला पसारा आवरून घेते पटकन.
तरी म्हणलंच वेदा मला माऊनी धपाटे केलेत म्हणून, तिला मी म्हणलं, तिने मला आणून दिले. हम्म भारी झाले. भुर्जीची सगळी तयारी करून ठेवली आणि मी चपात्या करायला घेतल्या, कारण विकी येऊन भुर्जीला फोडणी देणार होता. तो आलाच होता घरी, म्हटलं होतं मी आल्यावरती भुर्जी बनवतो, कारण मला ते वास सहन होत नाही, म्हणून मग त्याला म्हटलं होतं तू बनव. तर आता बघूयात. तर मी पटकन इकडे चपात्या बनवून घेते. बघ रे किती येईल बास का,
बघ ना तू
आणि किती अंड्याची करायची ते पण बघ.
किती आहेत अंडे, किती आणले?
पाच आणलेत मी, पाच सहा आणलेत.
चार चपाती करायची.
करा चला. कढीपत्ता. हम्म
मग नंतर टाकायचं.
नवीन कुक आहे आमचा. तुला कोणी शिकवली विका भुर्जी?
मी सगळ्या गोष्टी शिकलेलो आहे.
येतं होय तुला सगळं?
मोठ्या गाडी असताना सगळ्या गोष्टी शिकलेलो आहे.
मोठ्या गाडीवर काय स्वयंपाक करत होता काय?
हा,
बस.
मी ज्यावेळेस आर एम सी प्लॅन्टला होतो ना, त्यावेळेस मी
हा तिकडे बनवायचं आहे ना.
त्यावेळेस मी <clears throat> सगळं बनवत होतो.
विष्णू सर बरे आहेत का रे?
म्हणजे
कांदा लसूण मसाला, हळद टाक थोडीशी, धना पावडर टाक आणि किचन किंग मसाला टाक. टेस्ट छान येते त्याने.
किचन किंग कुठे?
फ्रीजमध्ये असं, फ्रीजमध्ये धर.
याच्यात नाही.
अंडा भुर्जीची गाडी टाकतो का विकी?
हा.
लई चालन राव, खरंच म्हणते मी तुला.
हे.
तुला येते की किती छान बनवतोस. हा
गाडी बिडी नाही टाकायची आपल्याला.
काय रे?
आपली गाडी ना आपण बस.
बस.
नमक डालना पड़ेगा अभी थोड़ा. नमक अभी तक डाला नहीं मैंने.
तिकडे वरती. कांद्याला थोडं हे होईल ना, पाणी सुटन मग टाक ना. न मग मीठ टाकल्यावरती सांडू दे, सांडू they.
ओ my God.
Kitchen पुसूनच घेणार आहे मी असं पण. आता भुर्जी केलीस म्हणले आवरावाच लागणार मला.
पलटी पलटी ज्यादा माधव.
दत्त जयंतीला काय विषय?
दत्त जयंतीला अं, आपल्याला जायचंय कांबळगावला, बापू माऊलीची दत्त जयंती साजरी करायला.
हम्म.
बापू माऊली ठोकळ. तर या ठिकाणी मीठ टाकत आहे मी, पण मला मिठाचा अंदाज येत नाहीये, पण मी असं हाताने थोडं.
या ठीक, मी टाकून देऊ का? खारट करशील विकी, लास्ट टाइम खारट केली होतीस.
आणि छोटी भाऊ
हाँ, अ- मैं अंडे की भुर्जी बनाता है, लेकिन मेरे को बनाने बनाने को नहीं आता.
हे काय म्हणते आई?
हा, अंडा भुर्जी तुला आवडते ना?
काय म्हणते? छी.
छी, आता
ये भिडिया ये ना ये ना.
यंदा यंदा फिर कैसा बनाने का?
चिकन जैसा बनाने का, चिकन जैसा बनाने का बाय आता है देखो.
हाँ, चिकन जैसा नहीं ना आता मेरे को. नहीं ना आता यार भाई.
परत एकदा डायलॉग होऊन जाऊन दे बरं. कसं कसं म्हणतो बाबा?
आता
ये भिडिया ये ना ये ना.
हे शॉप कधी चालू होणार आहे रे? सांडू नको ना विकी ते खाली अंड, वास येतो मग त्याचा लय.
आई वास येते ते ना, ते आजी द्यायची ते ना अंडू अंडू ते बोंबील बनते, नाहीतर हे बनते, नाहीतर हे उंदीर बनते.
बोंबील कुठं?
ए पागल, बोंबील बनवत असेल ती, तिला आवडतं बोंबील, त्यांच्याकडे खाते.
बरोबर बुड्डे
हम्म.
गुड्डी, हा, गुड्डीच्या घरी पाहुणे आले.
अरे फिश फिश करत असेल, फिश फिश फिशचा स्मेल येतो तसा.
गुड्डीच्या घरी पाहुणे आलेली आहे.
चिंगला.
हम्म.
त्याच्यामुळे ती बनवीत असेल.
तुला काय माहिती तिच्या घरी तू गेलता काय बघायला?
सकाळी मी कामावर जाताना ती घेऊन आली होती ना कोणाला तरी, त्याच्यामुळे मी पाहिली होती तिला. बाजू नाही तीन अंड्याची.
तुला आणि वेदाला बस शी नको हात लावू.
हा
सासूबाई सासूबाई
सासूबाई कुठे गेली सासूबाई?
बाबा नको बाबा, भूक लागली.
अरे तू जेवला ना,
झालं ना आता
अंड्याची भुर्जी खायची मला, अंड्याची भुर्जी खा.
भुर्जी घ्यायची ना आम्हाला.
शिजू दे मग भुर्जी.
मेरे मेरा बाप और मैं मेरा बेटा
एक काम कर ना, कपडा आण ना बाहेर.
दोनों खाने वाला है. गदडे तू खाणार ना माझ्या संग?
आता जेवण बनवून घेतलंय, आता जेवायला बसायचंय. चला. तू का बोलणार नाही?
आम्हाला लाज वाटते बोलायची, थोडी लाज वाटते आम्हाला.
एवढं झूम करून नसते घे, दे इकडं.
ए आई, चुप
सर असं नसते व्हिडिओ.
नको घेते.
आता जेवायला बसायचंय, ते आवरून घेते पहिला किचन आणि मग चला. जाऊन सांग बरं बाबांनी कशी बनवली भुर्जी,
चपाती रे इधर साइड में. हाँ
कशी झाली विकी,
छान झाली,
कशी झाली रे बाळ?
छान झाली.
तुला आवडली का विकी? अरे खातो
मैं खाने के बाद बताता है.
आता, एक दोन घास खाल्ल्यावर तर लगेच कळतंय ना, तरी पण खाणे के बाद बातच आहे.
हम्म मेरे को तो अच्छी लग रही है, तुमको खाने का होगा तो तुम खा लो.
हम्म. मेरे को नहीं खाने का, मी आपली बरे आहे मसूर.
नाही खाल्लं का तो नाही.
गदड़े अच्छे होईल है ना, कोई प्रॉब्लम नहीं है ना? हाँ
दे बरं थोडीशी, बघू दे, उगाच थोडी दे नावाला बस. से बाय. तर हे जे रुटीन आहे ना, तर हे माझं रुटीन आफ्टर जॉबचं आहे, म्हणजे जॉबवरून आल्याच्या नंतरचं आहे की संध्याकाळी मी नंतर नऊ साडेनऊला क्लिनिकवरून आल्याच्या नंतर हे सगळे कामं असतात जे की करायचे. आणि खूप दिवसांचं चाललं होतं शेकोटी करायची, तर श्वेताला म्हटलं तर आज करूयात. तर मग
बापरे
लाकडं तर होते, तर शेकोटी करायला घेतली.
बापरे.
खूप छान वाटत होतं आणि आज थंडी पण पडली होती खूप.
काय म्हणतो शुभम? नको म्हणतोय मला सकाळी जायचंय.
कुठं कामाला?
नाही, खेळायला जातात ना ते क्रिकेट.
हां थांबे.
लाकडी काढून
एक दिवस सुट्टी असती ते बी तेव्हा जातोय खेळायला.
जरा हवे
गपरे.
ए प्लास्टिकला हात नको लावू.
हा मला पाहिजे.
तर असं अथक प्रयत्नानंतर आमची शेकोटी पेटवून झाली आणि खरंच आज बऱ्यापैकी छान थंडी होती आणि बसलो होतो. श्वेता पण दोन तीन दिवस झाला आली नव्हती, पण आज आली होती. त्यानंतर वेदाची इकडं अशी नाटकं चालू होते आणि पिकी पण वरती चाललेला होता.
ही असते आयडिया.
तर चला, असं काहीसं रुटीन असतं जॉबवरून आल्याच्या नंतर.
कसली आयडिया? आमच्या नानींनी शिकवलं मला, लग्न झालं तेव्हा चूल नव्हती पेटवता येत.
संध्याकाळी यायला कधी लेट होतं, कधी लवकर येते, पण असा वेळ होऊन जातो.
हा.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक
असं
लई दिवसापासून चाललो होतो करायची करायची, फायनली आज थंडी पडलीच.
करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय, सर्वांना धन्यवाद.
लवकर जा. हे बाबा तू मागो.
असं मस्त नाही भाऊ.
काय झालं वेदा?
घाबरतो ना जरा.
घाबरतो.
ती लाकडं टाकू नका.
मस्त सूर्य चंद्र दिसतोय इकडे छान.
एक दे ना, असं इन्स्टाला स्टोरी टाकता येईल असं इथून
घ्यायचं का? मस्त छान वाटते आज शेकायला लय दिवसातून. आज आमच्या नवीन कोकणी भाजी बनवली माहिती आहे का श्वेता?
तुला मध्ये काय आलं रे?
हे काय
कोणी कुठली भाजी बनवलेली?
अंडा भुर्जी.
अगं बाया.
मी बनवली ते पण.